गोव्यातल्या भाजपच्या एका मंत्र्याला Reels बनवण्याचा आणि इंस्टाग्रामवरून हिरो बनण्याचा प्रयत्न चांगलाच महागात पडलाय. दोन दिवसापूर्वी गोव्याचे आरोग्यमंत्री विश्वजीत राणे गोव्यातल्या गोवा हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेजमध्ये म्हणजे जी एच एम सी मध्ये गेले असताना त्यांच्याबरोबर कॅमेरा, रेकॉर्डिंग वगैरे सगळं सामान ते घेऊन गेले. तिथं जाऊन त्यांनी नायकमधल्या अनिल कपूर प्रमाणे हिरोगिरी केली आणि एका डॉक्टरचा अपमान देखील केला. त्याला त्यांनी जागेवर सस्पेंड देखील करून टाकलं. याचे व्हिडिओ सोशल मीडियात त्यांनी स्वतःच व्हायरल केले. हे व्हिडिओ सोशल मीडियात भरपूर व्हायरल झाले. फक्त गोव्यातच काय, संपूर्ण भारतात प्रत्येक माणसापर्यंत हे व्हिडिओ पोचले. तुम्ही देखील ते इंस्टाग्रामवर वगैरे पाहिले असतील. पण हे व्हिडिओ पोचल्यानंतर त्याची प्रतिक्रिया मात्र वेगळीच झाली आणि पुढं मग काय काय घडलं तेच आम्ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण ते सांगण्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ बघा.
मास्क काड पयलीं, म्हाका तोंड पळोवंक जाय तुजें. सांबाळून एका सस्पेन्शन ऑर्डर काड and kick him out from here. These doctors don't understand unless I unless you understand you're here to serve humanity. You're not here with your bloody ego. I said I am telling you what I am saying. You're not authorized to speak when I am speaking. You please go. दुसरो C M O घाला. I will issue the note for suspension.
व्हिडिओमध्ये दिसणारे गोव्याचे आरोग्यमंत्री विश्वजीत राणे हे त्यांच्याकडे एका व्यक्तीची तक्रार आली म्हणून त्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी स्वतः जी एच एम सी मध्ये म्हणजे हॉस्पिटलमध्ये धडकले. या हॉस्पिटलचे सीएमओ होते डॉक्टर rudresh kuttikar. त्यांनी तिथं गेल्यावर लगेच विचारणा केली, कोण आहे सीएमओ, त्याला बोलवा. आणि सीएमओ समोर आल्यावर त्यांनी सीएमओला सांगितलं की खिशातून हात बाहेर काढ, मास्क खाली घे आणि तोंड माझ्यासमोर उघडायचं नाही, माझ्यासमोर जास्त शहाणपण करायचं नाही, अशा बऱ्याच गोष्टी ते बोलले. ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. एवढं करून न थांबता त्यांनी या डॉक्टरला जागेवर सस्पेंड करायची ऑर्डर देखील तिथं बसूनच काढली. त्यांच्या कार्यकर्त्यांनी लगेच त्याचं रील केलंच होतं, त्यामुळे त्यांचं रील प्रचंड व्हायरल झालं. पण ते अनेक वेगवेगळ्या कारणांसाठी सगळीकडे प्रसिद्ध झालं. त्याचं असं झालं की गोव्याच्या या आरोग्यमंत्र्याचा जो माज आहे तो प्रत्येक माणसानं पाहिला. प्रत्येकाच्या हे लक्षात आलं की एखाद्या सिनियर डॉक्टर बरोबर बोलायची ही मंत्री महोदयांची पद्धत अतिशय चुकीची होती. नंतर या गोष्टीची चौकशी करता हे लक्षात आलं की हे मंत्री महोदय कोणतीही महत्वाची तक्रार आली म्हणून तिथं गेले नव्हते, तर ते तिथं गेले होते त्यांना एका वरिष्ठ पत्रकारानं अशी तक्रार केली होती की माझ्या सासूला व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं इंजेक्शन कॅज्युअल्टी वॉर्डमध्ये दिलं नाही. ही खरं तर अतिशय किरकोळ गोष्ट होती. व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं इंजेक्शन हे ओपीडी मध्ये देखील मिळू शकतं आणि ते एखाद्या दिवशी मिळालं नाही म्हणून कोणतीही वाईट घटना किंवा दुर्दैवी घटना घडत नाही. फक्त मंत्री महोदयांना हे एक निमित्त मिळालं की या निमित्ताच्या आधारानं उद्या आपण नायकमधल्या अनिल कपूर प्रमाणे हिरो होता येईल, म्हणून ते तडकाफडकी तिथं गेले, कॅमेरे वगैरे घेऊन गेले आणि त्यांनी हिरो बनायचा प्रयत्न केला. तुम्ही सुद्धा व्हिडिओत पाहिलं असेल की ते प्रचंड उर्मट भाषेत तिथल्या डॉक्टरांशी आणि तिथल्या स्टाफ बरोबर बोलत होते. जणू काय ते सगळे लोक चोरच आहेत असं वाटत होतं. त्यामुळे प्रश्न असा पडतो की कोण आहेत विश्वजीत राणे?
तर गोव्याचे सात वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या प्रतापसिंह राणेंचे विश्वजित राणे हे चिरंजीव आहेत. म्हणजे थोडक्यात चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले हे मंत्री आहेत. त्यांना लोकांच्या दुःखाची आपल्याला फार कळकळ आहे, जाणीव आहे हे दाखवायचं होतं, म्हणून त्यांनी हा सगळा तमाशा रचला होता. पण त्याचा परिणाम उलटा झाल्यावर इंडियन मेडिकल असोसिएशनच्या गोवा चॅप्टरनं या घटनेचा पहिल्यांदा निषेध केला. त्यांनी सांगितलं की डॉक्टर rudresh_kuttikarांचं सस्पेन्शन ताबडतोब मागं घेतलं पाहिजे आणि अशा प्रकारे कोणतीही चौकशी न करता किंवा ड्यू प्रोसेस न पाळता आपल्या सत्तेचा मंत्र्यांनी केलेला गैरवापर आम्ही खपवून घेणार नाही. Goa association of resident doctors म्हणजे जी ए आर डी यांनी देखील मंत्री महोदयांना एक अल्टिमेटम दिला की अठ्ठेचाळीस तासाच्या आत आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी माफी मागायला हवी. याशिवाय त्यांनी इतर पाच मागण्या देखील पुढे ठेवल्या. एक म्हणजे सस्पेन्शन ऑर्डर ताबडतोब मागं घेण्यात यावी, या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करण्यात यावी, मंत्री महोदयांनी ज्या पद्धतीनं अपमान केला होता त्या पद्धतीनं त्यांनी पब्लिकली माफी मागितली पाहिजे आणि अशी गोष्ट परत होणार नाही याची खात्री देखील दिली पाहिजे. हॉस्पिटलच्या आवारात अशा प्रकारे व्हिडिओ करणं किंवा Reels बनवणं यावर देखील बंदी घातली पाहिजे आणि राजकारणी लोकांचं व्ही आय पी कल्चर हे बंद केलं पाहिजे. म्हणजे या सगळ्या गोष्टी हॉस्पिटलमध्ये इथून पुढे चालणार नाहीत असं जी ए आर डीचं म्हणणं आहे. आता एवढं सगळं झाल्यानंतर विश्वजित राणेंच्याकडे जास्त पर्याय शिल्लक राहिले नव्हते, त्यामुळं त्यांच्या बचावासाठी गोव्याचे मुख्यमंत्री pramod_sawant पुढे आले. pramod_sawantांनी एक पोस्ट करून झालेल्या घटनेबद्दल खेद व्यक्त केला. त्यांनी स्वतः देखील माफी मागितली आणि त्यांनी सांगितलं की गोव्याचे जी एच एम सी हॉस्पिटलचे डॉक्टर rudresh_kuttikar यांचं सस्पेन्शन केलं जाणार नाही आणि गोव्यातील अतिशय कष्टाने काम करणाऱ्या डॉक्टरांचं त्यांनी कौतुक देखील केलं. त्यांनी इतर अनेक गोष्टी लिहिल्या, पण या घटनेमुळे झालं एक की विश्वजित राणे आणखी खड्ड्यात गेले, कारण आता स्वतः मुख्यमंत्र्यांनी विश्वजित राणेंनी काढलेली सस्पेन्शन ऑर्डर कचऱ्यात फेकून दिली. म्हणजे थोडक्यात विश्वजित राणेंच्या कानाखाली ही एक मोठी चपराक होती. आणि एवढं कमी म्हणून की काय, विश्वजित राणेंना देखील त्यांनी माफी मागायला सांगितलं. आता सध्या विश्वजित राणे हे भाजपमध्ये असले तरी ते पूर्वीचे काँग्रेसवासी आहेत, म्हणजे ते काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेले आहेत. त्यामुळं भाजपमध्ये त्यांना भाजपच्या मूळ नेत्यांच्या तालावर नाचावं लागतं, ही गोष्ट देखील इथं महत्वाची आहे. मग विश्वजित राणेंनी माफी मागितली, पण ती मागताना त्यांनी असं सांगितलं की मी डॉक्टरांची माफी मागतो, पण एखाद्या पेशंटसाठी मी उभा राहतो, यात माझं काहीही चुकलं नाही आणि पेशंटच्या हक्कासाठी उभं राहण्याबद्दल मी माफी मागणार नाही. या गोष्टीवर मग आता गोव्यात मोठ्या प्रमाणावर डॉक्टरांचं आंदोलन चालू झाले. डॉक्टर आता स्ट्राईकवर जाण्याची घोषणा करतायत. अठ्ठेचाळीस तासाच्या आत विश्वजित राणेंनी व्यवस्थित माफी मागितली पाहिजे तरच आम्ही काम करू, अन्यथा आम्ही स्ट्राईकवर जाऊ असं डॉक्टरांनी सांगितलंय. त्यामुळे विश्वजित राणेंनी मग परत एकदा माफी मागितली आणि सांगितलं की मी डॉक्टरांची माफी मागतो. त्यांनी मग असं देखील सांगितलं की गोव्यातल्या मेडिकल प्रॅक्टिशनर्सचा अपमान करणं हा माझा उद्देश नव्हता, तो काही कारणास्तव माझ्याकडून झाला, मी चुकीच्या पद्धतीने बोललो, त्याबद्दल मला माफ करा, पण तरीही पेशंटचे हक्क महत्वाचे आहेत वगैरे वगैरे. पण त्यांनी यावेळी देखील मागितलेली माफी डॉक्टरांनी मान्य केलेली नाही.
आता गोव्यातल्या डॉक्टरांची ही संघटना आणि स्वतः डॉक्टर rudresh_kuttikar म्हणतात की विश्वजीत राणेंनी ज्या ठिकाणी हॉस्पिटलच्या कॅज्युअलिटी वॉर्डमध्ये येऊन माझा अपमान केला त्याच ठिकाणी येऊन त्यांनी माझी माफी मागायला हवी आणि ज्याप्रमाणे माझा अपमान केलेला व्हिडिओ व्हायरल झाला तसाच यांनी माफी मागितलेला व्हिडिओ देखील व्हायरल व्हायला हवा. त्यामुळे हे प्रकरण विश्वजीत राणेंच्या चांगलंच अंगावर आलंय हे मात्र नक्की. त्यांच्याकडे आता फार कमी पर्याय शिल्लक राहिले आहेत. गोव्यातल्या डॉक्टरांचं हे आंदोलन जर असंच चालू राहिलं तर pramod_sawant यांना विश्वजीत राणेंचा काहीतरी निकाल लावायला लागेल हे मात्र नक्की. कारण गोव्यातलं संपूर्णपणे वातावरण शांत असताना विश्वजीत राणेंनी विनाकारण लोकांना भडकवलं आणि आता गोव्यातलं सरकारच अडचणीत येते की काय अशी परिस्थिती आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात विश्वजीत राणे जर मंत्रिमंडळात राहिले नाहीत तरी या गोष्टीचं आश्चर्य वाटायला नको. पण गोव्यातल्या या डॉक्टरांनी आपल्या एकीचं प्रदर्शन करून आपल्या एका डॉक्टर सहकार्यासाठी लढण्यासाठी उभे राहून एक उर्मट आणि बेजबाबदार मंत्र्याला माफी मागायला लावली, मुख्यमंत्र्यांना माफी मागायला लावली आणि हे दाखवून दिलं की जेव्हा लोक एकत्र येतात तेव्हा अशा प्रकारचा मंत्र्यांचा राजकारण्यांचा मुजोरपणा अजिबात चालत नाही. गोव्याचं हे उदाहरण येणाऱ्या काळात संपूर्ण भारतासाठीच मार्गदर्शक ठरू शकतं, कारण अशा प्रकारे राजकारण्यांचा उपद्रव सरकारी ऑफिसेसमध्ये, दवाखान्यांमध्ये, बँकांमध्ये कायमच होत असतो. त्याच्यावर काहीतरी उपाय करण्याची गरज आहे असं प्रत्येकाला वाटतं, पण त्याचा कोणताही उपाय लोकांच्याकडे नसतो. पण या ठिकाणी विश्वजीत राणेंनी मागितलेली माफी जी ए आर डीनं अजून देखील मान्य केलेली नाही. त्यामुळे यामध्ये अजून काय अपडेट येतात त्याच्याकडे आपलं लक्ष राहीलच. तुर्तास या व्हिडिओमध्ये एवढंच. या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं, डॉक्टरांनी कशा प्रकारे हे प्रकरण हाताळलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind.